सोनं सगळ्यांचं फेवरेट असायचं एक महत्त्वाचं कारण आहे सोन्याची व्हॅल्यू, म्हणजे सोन्याची किंमत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोन्याची लिक्विडिटी. तुम्हाला कोणतीही अडचण आली तर तुम्ही सोन्यावरती गोल्ड लोन घेऊ शकताय. असं लोन तुम्हाला चांदीवरती मिळत नाही किंवा कुठल्याही इतर धातूवरती मिळत नाही. ही सोन्याची सगळ्यात मोठी उजवी बाजू होती. पण आपल्याला नेहमी असं वाटायचं की चांदीवरती लोन मिळेल काय किंवा इतर कुठल्या धातूवरती मिळेल काय, तर आता इथून पुढं सोन्याची झळाळी थोडीफार चांदीला देखील येणार आहे, कारण आता चांदीवर देखील silver loan मिळायला सुरुवात होणार आहे. त्याच्यासाठी थोडा वेळ असला तरी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं एक नवीन सर्क्युलर या संदर्भातलं जाहीर केलंय. या सर्क्युलरमध्ये त्यांनी सोनं आणि चांदी या दोन्ही बद्दलचे नवे नियम सांगितलेले आहेत. मग यामध्ये नवीन चांदीवरती कशा पद्धतीनं लोन मिळणार, कुठं लोन मिळणार, किती जास्तीत जास्त लोन मिळू शकतं आणि ही सगळी सुरुवात कधी होणार आहे, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल बोलूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सोन्याच्या किमती मागच्या जवळजवळ वर्षभरामध्ये जवळजवळ पन्नास साठ टक्क्यांनी वाढलेल्या आहेत. चांदीच्याही किमती जवळजवळ डबल झालेल्या आहेत आणि चांदीनं आता जवळजवळ एक लाख पन्नास हजाराचा आकडा पार केलेला आहे. ती जवळजवळ एक लाख ऐंशी हजारापर्यंत जाऊन थोडी रिटर्न आली, पण चांदीमध्ये थोडीशी व्होलॅटिलिटी असतेच, म्हणजे चांदीचे दर हे सोन्याच्या तुलनेनं जास्त वर खाली होतात. ही रिस्क लक्षात घेऊन सुद्धा सध्या रिझर्व्ह बँकेनं असं ठरवलेलं आहे की चांदीवरती देखील आता silver loan मिळालं पाहिजे. रिझर्व्ह बँकेनं Reserve Bank of India lending against gold and silver collateral directions दोन हजार पंचवीस सध्या असं एक सर्क्युलर काढलंय. या सर्क्युलरमध्ये रिझर्व्ह बँकेने सांगितलंय की कशा पद्धतीनं हे लोन दिलं जाईल. यामध्ये सिल्वर आणि गोल्ड दोन्हीबद्दल बोललेलं असलं तरी आपण जास्त करून या व्हिडिओमध्ये सिल्वरबद्दल बोलू, कारण ही गोष्ट इतिहासात पहिल्यांदा घडते आहे भारतात तरी. त्यामुळे यामध्ये सुरुवातीला सांगितलंय की कुठल्याही प्रकारच्या बुलियनवर, म्हणजे कच्चं सोनं किंवा कच्चं चांदी, सोन्याची बिस्किटं, चांदीची बिस्किटं किंवा असं एखादं कच्च्या फॉर्ममध्ये असलेली चांदी, अशावरती हे लोन मिळणार नाही. ई टी एफमध्ये मिळणार नाही, म्युच्युअल फंडमध्ये असेल त्याच्यावरती मिळणार नाही. तर हे मिळणार आहे फिजिकल फॉर्ममध्ये असलेल्या कॉइन्सवरती आणि दागिन्यांच्यावरती. सध्या सोन्याच्या बाबतीत पण असाच नियम आहे, चांदीच्या बाबतीत पण असाच नियम असेल. चांदीची नाणी आणि चांदीचे कॉइन्स असतील तर त्याच्यावरती हे लोन मिळेल. आता महत्त्वाचा प्रश्न, अशा पद्धतीचं सिल्वरवरती म्हणजे चांदीवरचं लोन कुठं मिळू शकेल? तर कमर्शियल बँका अर्थात सगळीकडे मिळू शकेल, पी एस यूजमध्ये म्हणजे सरकारी बँकांमध्ये मिळेल, खाजगी बँकांच्या मध्ये मिळेल, त्याशिवाय रिजनल रुरल बँकांमध्ये मिळेल, एन बी एफ सीजमध्ये मिळेल आणि कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये देखील मिळेल. अजून याच्यामध्ये कुठेही मला पतसंस्थांचा उल्लेख आढळला नाही, पण त्याच्याबद्दलचं जे काय क्लॅरिफिकेशन आहे ते लवकरच येईल. पण हे जरी असलं तरी जास्तीत जास्त किती लोन मिळू शकेल, म्हणजे लोन टू व्हॅल्यू याचा विचार केला तर जास्तीत जास्त किती लोन मिळू शकेल याच्याबद्दल बघा. लोन टू व्हॅल्यूचा अर्थ असा होतो की जास्तीत जास्त सोन्याची किंवा चांदीच्या किमतीच्या अगेन्स्ट किती लोन मिळू शकेल. याच्यामध्ये सर्क्युलरमध्ये सांगितलंय की जर अडीच लाखापर्यंतचं लोन हवं असेल तर ते एकूण दागिन्यांच्या किमतीच्या पंच्याऐंशी टक्के मिळेल. जर तुम्हाला अडीच लाख ते पाच लाखाच्या दरम्यान लोन हवं असेल तर ते दागिन्याच्या किमतीच्या ऐंशी टक्के मिळेल. आणि जर तुम्हाला पाच लाखांच्या पेक्षा जास्त लोन हवं असेल, सोनं किंवा चांदी दोन्हीलाही, तर ते दागिन्यांच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के मिळेल. म्हणजे इथं सोपं करण्यासाठी आणखी पद्धतीने सांगतो, जर तुम्हाला एक किलो चांदी ठेवायची असेल, तुम्ही जास्तीत जास्त दहा किलो चांदी बँकेमध्ये ठेवू शकता. सोन्याच्या बाबतीत हा नियम एक किलो सोन्याचा आहे. जास्तीत जास्त कॉइन्स किती ठेवू शकता, तर सोन्यासाठी तुम्ही पन्नास ग्रॅम्स कॉइन ठेवू शकता, चांदीसाठी तुम्ही पाचशे ग्रॅमचे कॉइन्स ठेवू शकता. म्हणजे जर तुम्ही दहा किलो चांदी बँकेमध्ये ठेवत असाल कर्ज घेण्यासाठी, तर त्यापैकी जास्तीत जास्त अर्धा किलो चांदी ही सिल्वरचे कॉइन्स असू शकतात. आता याच्यामध्ये किती लोन मिळू शकतं हे थोडं सिम्प्लिफाय करून सांगतो. तर त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे एक किलो चांदी असेल आणि असं गृहीत धरा की आज चांदीची किंमत एक लाख पन्नास हजार रुपये किलो आहे, तर तुम्हाला त्याप्रमाणे मग जास्तीत जास्त एक लाख पन्नास हजार रुपयेच्या अगेन्स्ट पंच्याऐंशी टक्के लोन मिळू शकेल. म्हणजे ते जवळजवळ येतं एक लाख सत्तावीस हजार पाचशे. आणि जर तुम्ही जास्तीत जास्त लोन घेणार असाल आणि तुमच्याकडे दहा किलो चांदी असेल आणि ती तुम्ही सगळी बँकेत ठेवणार असाल, तर त्यावरती तुम्हाला दहा किलो चांदीची जर किंमत एक लाख पन्नास हजार प्रमाणे पकडली तर पंधरा लाख होईल. पंधरा लाखाच्या अगेन्स्ट तुम्हाला तिथं कर्ज मिळेल अकरा लाख पंचवीस हजार, म्हणजे तिथं मिळेल तुम्हाला पंच्याहत्तर टक्के त्या चांदीच्या व्हॅल्यूच्या. यामध्ये सोन्याची आणि चांदीची किंमत कशी गृहीत धरण्यात येईल तेही महत्त्वाचं आहे. सोन्याची किंमत लास्ट डेची जी क्लोजिंग प्राइस असेल ती गृहीत धरण्यात येईल, तर चांदीची किंमत मात्र मागच्या तीस दिवसांची जी ॲव्हरेज प्राइस असेल ती धरण्यात येईल. म्हणजे फक्त कालच्या तारखेला चांदीची किंमत वाढली म्हणून तुम्ही त्याच्या अगेन्स्ट लोन घेऊ शकणार नाही. अशा प्रकारचा सोने तारण कर्जाचं जे काही डील असेल, बँकेबरोबर जो करार असेल, त्याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमच्या तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये करून दिली जाईल. याची मुदत बारा महिन्यांची असेल. याशिवाय तिथल्या तिथल्या बँका त्यांच्या त्यांच्या बँकेच्या प्रॉडक्टप्रमाणे हे प्रॉडक्ट डिझाईन करू शकतील. आणि हे बारा महिन्याच्या आत जर तुम्ही फेडलं तर तुम्हाला सात दिवसांच्या आत तुमचे दागिने परत मिळतील. ते तसे देणं हे बँकेवर बंधनकारक असणार आहे. सात दिवसांच्या आत जर बँकेनं तुम्हाला दागिने परत दिले नाहीत, अर्थात बँकेच्या कारणामुळे दिले नाहीत, तर बँकेला पाच हजार रुपये प्रति दिवस तुम्हाला दंड द्यावा लागेल. आणि जर एखाद्या व्यक्तीनं अशा पद्धतीनं चांदीवर घेतलेलं कर्ज फेडलं नाही तर त्याच्याबद्दलची बँक एक नोटीस काढेल आणि अशा पद्धतीनं जर कर्ज पुढच्या नव्वद दिवसात नाही फेडलं तर बँक त्या चांदीचा लिलाव देखील करू शकतो. या लिलावात जास्तीत जास्त नव्वद टक्के किंमत अपेक्षित आहे. जर दोन वेळा लिलाव केला तरीही किंमत मिळाली नाही तर मग पंच्याऐंशी टक्के रक्कम घेऊन देखील त्या चांदीचा लिलाव केला जाऊ शकतो. आणि अशा पद्धतीनं जर एखाद्या व्यक्तीनं सोने तारण किंवा चांदीवरती कर्ज घेतलं आणि ते पुढच्या जवळजवळ दोन वर्षामध्ये त्यानं येऊन परत बँकेकडून घेतलंच नाही, तर अशा चांदीला किंवा सोन्याला अनक्लेम्ड गोल्ड किंवा अनक्लेम्ड silver असं म्हटलं जाईल. आता इथं सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनात असेल की हे सगळं चालू कधी होणार आहे, कारण चांदीवरती जर अशा पद्धतीनं लोन मिळत असेल तर त्याचा फायदा प्रत्येकाला घ्यायचा आहे.
तर हे कधी मिळणार आहे? तर याची तारीख रिझर्व्ह बँकेनं सांगितलेली आहे की एक एप्रिल दोन हजार सव्वीस असणार आहे. म्हणजे या गोष्टीसाठी किमान आपल्याला अजून साडेचार ते पाच महिने वाट पाहावी लागणार आहे. रिझर्व्ह बँकेनं हा निर्णय घेतलाय, हा एक दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे, कारण सोन्याच्या किमती जवळजवळ सामान्य माणसाच्या हाताबाहेर चाललेल्या आहेत. चांदी सामान्य माणूस खरेदी अजूनही करू शकतो, पण चांदीच्या किमती जर अशाच वाढत राहिल्या तर ती देखील दुरापास्त होऊन बसेल. हे सगळं असताना जर सोन्यावरती लोन घेण्याची परिस्थितीच माणसाची नसेल तर त्या माणसानं चांदीवरती लोन घेता येईल. ही एक चांगली गोष्ट या निर्णयाच्या निमित्तानं झाली. आणि दुसरी गोष्ट, बँकांच्याकडं जे बँकांचे उत्पन्नाचे मार्ग होते त्याच्यामध्ये जे रेग्युलर त्यांचे मार्ग होते, personal loan, housing loan, car loan किंवा गोल्ड लोन, याच्या व्यतिरिक्त बँकांना देखील आता प्रॉफिट मिळवण्यासाठी आणखी एक संधी असणार आहे सिल्वर लोनच्या माध्यमातून. कारण भारतात जसं सोनं अनेक लोकांच्याकडे आहे तशी चांदी देखील मोठ्या प्रमाणावर लोकांच्या घरी आहे आणि जर लोकांच्या प्रत्येक अडीअडचणीला जर ती चांदी उपयोगाला पडत असेल तर लोक मोठ्या प्रमाणावर चांदीवर कर्ज देखील घेतील आणि त्याचा फायदा फक्त त्या व्यक्तीला होणार नाही तर त्या बँकेला देखील होईल. त्यामुळे ही एक प्रकारे विन विन सिच्युएशन आहे. पण याच्यामध्ये चांदीच्या दरामध्ये जी व्होलॅटिलिटी असते, चांदीचे दर जे वर खाली होत असतात, या गोष्टीचा देखील विचार करावा लागेल. त्याच्यावर देखील काही नियम लवकरच येतील, कारण आता सध्या आपल्याला क्लिअर नाही आहे. कारण आज जर चांदीची किंमत एक लाख पन्नास हजार असेल मागच्या समजा तीस दिवसांचा ॲव्हरेज, आणि पुढच्या दोन चार दिवसात चांदीची किंमत अचानक ढासळली आणि ती एक लाख तीस हजार झाली, कारण चांदीमध्ये अशा गोष्टी होऊ शकतात. तर त्या केसमध्ये बँक काय करेल, तो वरचा पोर्शन रिकवर केला जाईल की त्याच्याबद्दलचे काय नियम असतील ते अजूनही समोर आलेले नाहीत, ते लवकरच येतील आणि पुढच्या वर्षीपासून तुम्ही हे घेऊ शकता. आता तुमच्यापैकी किती लोकांनी अशा पद्धतीने गोल्ड लोन घेतलेलं आहे? अर्थात अनेकांनी घेतलेलं असेलच, पण चांदीवर अशा पद्धतीनं लोन घ्यायला तुम्ही उत्सुक आहात का आणि हा रिझर्व्ह बँकेचा निर्णय योग्य आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.